फुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला. मराठ्यांच्या झळकल्या चमकत्या तलवारी, मराठ्यांच्या झळकल्या चमकत्या तलवारी, मुघल पळती माघारी. राजा, अजून तुम्ही 10 वर्ष जगला असता तर मुघलांनी सुद्धा आपल्या कपाळी भगवाच लावला असता, भगवाच लावला असता, भगवाच लावला असता. बघा, रावण कोणाला म्हणायचं? एकदा इंद्रजिताचं आणि प्रभू रामचंद्राचं घनघोर असं युद्ध लागलं. इंद्रजिताने बाण काढायच्या अगोदर प्रभू रामचंद्राने एवढ्या वेगाने बाण सोडला की इंद्रजिताचा उजवा हातात तुटला आणि डायरेक्ट जाऊन लंकेत पडला. कुठे? सुलोचनाच्या दारात. खास खानदानी प्रतिव्रता होती सुलोचना. आताची सुलोचना नव्हती. आता नुसतं नाव गोदावरी, नाव गंगा आणि 2-2 महिने आंघोळच करणार नाही. पण ती नावाप्रमाणे आणि मनाप्रमाणे सुलोचना होती. त्या सुलोचना समोर तो हात थरथर कापत होता. त्या थरथर त्या हातामध्ये तिला आपल्या नवऱ्याच्या भावना कळत होत्या. तिने तो हात त्या हाताजवळ पेन आणि वही दिली आणि त्या हाताने लिहिलं की माझा कार्यक्रम कोणी केला. सुलोचनाने तो हात हातात धरला आणि रावणाजवळ गेली. रावण तिथे रडत बसला होता. रावण म्हणाला, कुठे चाललीस? तेव्हा सुलोचना म्हणते, मामजी, ज्यांनी कोणी माझ्या पतीचा हात तोडला त्याला शोधायला चालले मी. रावण म्हणतो, तू डायरेक्ट का नाही गेलीस, तू इकडे का आलीस? तेव्हा सुलोचना काय म्हणते बघा, मामजी, मी खानदाने घरातील प्रतिव्रत आहे, मोठ्यांची आज्ञा घेतल्याशिवाय मी कोणतंच काम करत नाही आणि म्हणून मी तुमची आज्ञा घेण्यासाठी आली. तेव्हा रावण म्हणतो, जा सुलोचना, पण मोठ्या लोकांच्या बाजूला काही मूर्ख लोक बसलेले असतात. ते रावणाला म्हणतात, ए रावणा, अरे तुला काय कळतं का नाही? तू तुझी तरणी बाणसूर त्या रामाजवळ पाठवतोस. उद्या जर रामाची बुद्धी बदलली आणि राम जर बोललो की माझी सीता मला परत दे, तेव्हा मी तुझी सून तुला परत करीन, तेव्हा तू काय करशील? तेव्हा तो रावण काय म्हणता बघा, तुम्ही सर्व लोक मूर्ख आहात. ज्या राज्यामध्ये रामासारखा राजा आहे, ज्या राज्यामध्ये रामासारखा राजा आहे, ज्या राज्यात लक्ष्मणासारखा भाऊ आहे, ज्या राज्यात सीतेसारखी प्रतिव्रता आहे, त्या राज्यात कोणत्या स्त्रीवर अत्याचार होणार नाही ही मला गॅरंटी आहे. अरे वैराला सुद्धा चांगला म्हणावा ही रावणात दानत होती, त्याला रावण म्हणतात.
बुवा कोकणचे बादशाह आपले आज संपूर्ण कोकणामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये बुवांची ख्याती आहे. स्पेशल ते पेटीसाठी, पेटीच्या कलेसाठी ते ओळखीने आहेत, नावाने आहेत. म्हणजे त्यांना पेटीच्या कलेने ओळखलं जातं या पूर्ण कोकणामध्ये. त्यांचे म्हणजे पेटी वाजली की पूर्ण म्हणजे कोण कुठे पण असू दे, बुवांची पेटी वाजली की ते जवळ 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 अशी येत जातात. म्हणजे त्यांची ती झलक, बुवांची झलक आणि सबसे अलग. काय बुवा, बरोबर? म्हणून बुवांसाठी एक शेर म्हणतोय, जंगलातला एक नंबर लाकडाला साग म्हणतात, जंगलातला एक नंबर लाकडाला साग म्हणतात, भजनात आळवतो त्याला राग म्हणतात, आणि ज्यांनी लावली भल्या भल्यांची वाट त्याला आपल्या कोकणातला वाघ म्हणतात. असे आपले विनोद चव्हाण बुवा, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन.
वाघ.
आता युट्यूबला. हो बघा, आपल्याकडे काही आहे काय नाही आहे हे पाहून रडत राहण्यापेक्षा आपल्याकडे जे काही आहे त्याचा उत्कृष्ट वापर करा आणि यश खेचून घेऊन या. जोपर्यंत शेवटच्या सासवापर्यंत लढून होत नाही हार मानायचं नाही, कारण जगण्याचा इतिहास आमचा, जगण्याचा इतिहास आमचा, हरणे आपल्या रक्तात नाही. जोवर मैदानात उभे आपण जिंकणं नियतीला शक्य नाही. स्वतःच्या अस्तित्व निर्माण करताना थोडीशी फाटणार, स्वतःचं अस्तित्व निर्माण करताना थोडीशी फाटणार, पण ज्या दिवशी अस्तित्व निर्माण होईल, संपूर्ण जगासमोर अस्तित्व निर्माण होईल, त्या दिवशी संपूर्ण जगाला अभिमान वाटणार, संपूर्ण जगाला अभिमान वाटणार, संपूर्ण जगाला अभिमान.
आ आ बरवा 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 राम बरवा कृष्ण बरवा राम बरवा कृष्ण बरवा राम बरवा कृष्ण बरवा. आ बरवा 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 राम बरवा.
गोरख बाबाच द्या, गोरख बाबाचं त्यांना नाही. गोरख गोरख गोरख.
जवळ बसा. केशव बरवा माधव बरवा केशव बरवा माधव बरवा केशव बरवा माधव बरवा केशव बरवा माधव बरवा केशव बरवा. आ आ आ गोपाळ भरवा बायांनो, गोपाळ भरवा बायांनो, गोपाळ भरवा बायांनो, गोपाळ भरवा बायांनो. राम बरवा कृष्ण बरवा राम बरवा कृष्ण बरवा राम बरवा कृष्ण बरवा.
बापर कुमादेवी वरू, बापर कुमादेवी वरू. आ
रिझल्ट गेला बघ. 770त फक्त तिघा जणांना पास. त्याच्यात दोघ जण
त्रिभुवनी गर्वा हो, त्रिभुवनी गर्वा हो. विठ्ठल बरवा बायांनो, विठ्ठल बरवा बायांनो.
कोणतो ह्याच्यावर नव्याण्णव 99.
राम बरवा कृष्ण बरवा, राम बरवा कृष्ण बरवा, राम बरवा कृष्ण बरवा. आ, कृष्ण बरवा.